पालकांनो, स्पर्धेच्या युगात गुणापेक्षा मुलांच्या आवडीला प्राधान्य द्या: सुरेश पवार. येळवीत सेवानिवृत्तीबद्दल आप्पासाहेब व्हनमाने व गुणवंतांचा सत्कार. 100 गुण पडले तरी आज आम्ही समाधानी नाही. इतरांबरोबर स्पर्धा करण्याचा जणू आम्हाला छंद लागला आहे. पालकांच्या या भूमिकेमुळे पाल्यांच्या मनावर दडपण येते. नेमका कोणता निर्णय घ्यावा हे त्यांना समजत नाही. पालकांची क्षेत्र निवडताना जणू हुकुमशाही असते. तसे झाल्यास त्याचा विपरीत परिणाम मुलावर होतो. पालकांनो, स्पर्धेच्या युगात गुणापेक्षा मुलांच्या आवडीला प्राधान्य द्या, असे आवाहन सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी केले. जत तालुक्यातील येळवी येथे श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने भारत सरकार टपाल खात्यातून 41 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झालेले येळवीचे सुपुत्र आप्पासाहेब व्हनमाने, सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले मारुती भोसले, सहाय्यक दुग्ध वितरण अधिकार पदावरून प्रशासनातून सेवानिवृत्त झालेले प्रवीण वाणी यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच येळवी, खैराव, सनमडी, नराळ येथील नवोदय स्कॉलरशिप 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांना शिल्ड व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश पवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज, ज्येष्ठ नेते पंचाक्षरी अंकलगी, रोहन कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा राजकुमार धोत्रे, भाऊसो कदम, श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूलचे प्राचार्य नंदकुमार खंडाळगे, ओंकार स्वरूपाचे प्राचार्य भारत निळे, मुख्याध्यापक आनंदराव क्षीरसागर बिराजदार, रघुनाथ गडदे खरात, मेजर सचिन सलगर, येळवी सोसायटीचे संचालक सचिन माने, धोंडीराम कुलाळ, बाबासो वगैरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, बाळासो चव्हाण, राम हरिभंडे, दीपक अण्णा अंकलगी, डॉक्टर विवेकानंद स्वामी, लिंबाजी सोलनकर, ॲडव्होकेट सागर वनमाने, रविकिरण पवार, दत्तात्रय साळे, विजय रुपनूर, भारत क्षीरसागर, संतोष पोरे, पप्पू वनमाने, नवनाथ पवार, तुकाराम सुतार, यशवंत मदने, आनंदा पाटील, गोरख वगैरे, सचिन वनमाने, विनोद शेळके, कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे व बाळूमामा सेवक, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश पवार यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणातून उपस्थितांचे मने जिंकली. यावेळी बोलताना संचालक प्रकाश जमदाडे व ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांनी श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थानच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय रुपनूर यांनी केले. सूत्रसंचालन भारत क्षीरसागर यांनी केले, तर शेवटी मारुती मदने यांनी आभार मानले. प्रतिनिधी संजय कांबळे, MJTV news, Yelvi.